नमस्कार, आज आपण चाललो आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील एक अत्यंत प्राचीन, पवित्र आणि चमत्कारांनी भरलेले ठिकाण नरंदे येथील नागनाथ मंदिर, जिथे आजही नागदेवांची भक्ती, श्रद्धा आणि प्रत्यक्ष अनुभव आपल्याला पाहायला मिळतात. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण मंदिराचे दर्शन तर घडवून देणारच आहे, पण याबरोबरच नागनाथ आणि अज्ञानसिद्ध महाराज यांच्यामुळे हे ठिकाण पवित्र कसे झाले याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग मंदिराचे दर्शन घेत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या मंदिराचे दर्शन होईल. मंदिराकडे जाताना आपल्याला खूप छान सुंदर स्वागत कमान लागते. मंदिराचा परिसर खूपच सुंदर आणि निसर्गरम्य असा आहे. येथे आपल्याला समोरासमोर दोन मंदिरे लागतात, एक नागनाथांचे आणि दुसरे अज्ञानसिद्ध महाराजांचे. आपण ही दोन्ही मंदिरे बघणार आहोतच. नागनाथांच्या मंदिरासमोर दीपमाळ आहे. मंदिरात प्रवेश करताच दोन्ही बाजूला गजराजांची शिल्पे आपल्याला बघायला मिळतात. मंदिरात प्रवेश करताच सभामंडप आहे आणि समोरच स्वयंभू शिवपिंडी असलेले नागनाथ मंदिर आहे. सभामंडपात भिंतीवर अज्ञानसिद्ध महाराज व नागनाथांचे जीवनचरित्र दर्शवणारी चित्रे लावलेली आहेत. गर्भगृहात स्वयंभू शिवपिंडी आहे. या स्वयंभू शिवपिंडीला चांदीचा मुखवटा व मुखवट्यावर फेटा व त्यावर चांदीचा नाग आहे. तसेच या मंदिरात दोन नंदी देखील आहेत. या नंदींना तेल व मोहरी घालण्याची येथे प्रथा आहे. नागेश्वराच्या मंदिराच्या चार दिशांना चार शिवमंदिरे आहेत. या चारही मंदिरात शिवपिंडी आहेत. विवाहित स्त्रिया या मंदिरासमोर दगडे एकमेकांवर ठेवून संसार सुखी होण्यासाठी प्रार्थना करतात. नागनाथांच्या या स्थानाबद्दलची कथा अशी आहे. हेग्रस नावाचे ब्राह्मण नागनाथांचे भक्त होते. हेग्रसांच्या कन्येला तीन पुत्र, त्यातील एक पुत्र म्हणजे अज्ञानसिद्ध महाराज. अज्ञानसिद्ध महाराज नागनाथांची खूप सेवा करायचे. एकदा नागनाथांनी त्यांना आज्ञा केली, तू कोल्हापुरातील नरंदे येथे जाऊन तपस्या कर आणि तेथे नाथ संप्रदायाचा प्रसार कर. अज्ञानसिद्ध महाराज नरंदे गावात आले. त्या काळी येथे जंगल होते. एक दिवस अज्ञानसिद्ध महाराजांना आपले गुरु नागनाथांची खूप आठवण येऊ लागली, म्हणून त्यांनी नागनाथांना हाका मारायला सुरुवात केली. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा चारही दिशांना अज्ञानसिद्ध महाराजांनी नागनाथांना हाका मारल्या. या चारही दिशांमधून त्यांना ओ असा आवाज आला. शेवटी पाचवी हाक त्यांनी मारली तेव्हा मात्र अज्ञानसिद्ध महाराजांच्या शरीरातूनच ओ असा आवाज आला. तेव्हा अज्ञानसिद्ध महाराजांना समजले, नागनाथ हे दुसरे बाहेर कुठे नसून आपल्या अंतरीच आहेत.
हे त्यांच्या लक्षात येताच अज्ञानसिद्ध महाराजांना तेथेच समाधी लागली. त्यामुळे नरंद्यातील हे अज्ञानसिद्ध महाराजांची जिवंत समाधी आहे. या घटनेची साक्ष म्हणूनच येथे चार दिशांना व मध्यभागी अशी पाच शिवलिंगे आहेत. मध्यभागी असलेल्या नागनाथांच्या मंदिरातील शिवपिंडी स्वयंभू आहे असे सांगण्यात येते. हे मंदिर इसवी सन तेराशे एक्क्याण्णव साली बांधले असल्याचे येथील पुजारी सांगतात. नागनाथांच्या मंदिरासमोरच अज्ञानसिद्ध महाराजांचे समाधी मंदिर आहे. अज्ञानसिद्ध महाराजांच्या समाधीला चांदीचा मुखवटा व त्यावर वस्त्रे अलंकार असा शृंगार केलेला आपल्याला पाहायला मिळतो. नागनाथ मंदिर व अज्ञानसिद्ध समाधी मंदिर या दोन मंदिरांना येथील लोक नागोबा सिद्धोबा मंदिर असे म्हणतात. या मंदिराच्या परिसरात आपल्याला नागनाथांच्या अनेक भक्तांच्या समाधी बघायला मिळतात. तसेच येथे अन्नपूर्णा देवीचे स्वतंत्र गर्भगृह आहे. मंदिराच्या परिसरात एक तलाव आहे. या तलावाला प्रतिकाशी किंवा भागीरथी तीर्थ असे म्हणतात. अज्ञानसिद्धांना काशीला जाण्याची इच्छा झाली. नागनाथांची परवानगी नसतानाही त्यांनी काशीला जाण्याचा हट्ट केला. तेव्हा नागनाथांनी एक दगड घेऊन अज्ञानसिद्धास काशीचे दर्शन घडवून दे म्हणून सांगितले. पण काशीतून परत आल्यावर काशी स्नान करताना तो दगड गंगेत बुडाला असे अज्ञानसिद्धांनी नागनाथांना सांगितले. तेव्हा नरंद्यात असलेल्या या तलावात उडी मारून तो दगड काढ असे नागनाथ म्हणाले. अज्ञानसिद्धांनी लगेच तलावात उडी मारली आणि तोच दगड या तलावातून बाहेर काढला. म्हणून या ठिकाणाला प्रतिकाशी असे म्हटले जाते. तेव्हा ज्याला न घडे काशी त्याने यावे नरंदेसी असे वचन अज्ञानसिद्ध महाराजांच्या मुखातून बाहेर पडले. मंदिराच्या परिसरात भक्तनिवास, अन्नछत्र, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सभागृह आहेत. येथील अन्नछत्रामध्ये रोज अकरा ते दोन महाप्रसाद येणाऱ्या भक्तांसाठी देण्यात येतो. विशेष म्हणजे सोमवार, गुरुवार, पौर्णिमा व अमावस्येला येथे भाविकांची गर्दी आपल्याला बघायला मिळते. आजही अमावस्या असल्यामुळे येथे गर्दी आहे. मंदिरासम मंदिरासमोर मंदिरात रोज पहाटे पाच व साय संध्याकाळी पाच वाजता नित्य अभिषेक व पूजा केली जाते. अभिषेकमध्ये दूध, दही, केळी, लिंबू, साखर हे साहित्य भक्त आणून देतात, त्यांचाच येथे अभिषेक केला जातो. मंदिराच्या परिसरात एक मोठे वारूळ आहे. या वारुळाची सर्व भाविक पूजा करतात. नागपंचमीला व माघ पंचमी ते न माघ नवमी येथे मोठा उत्सव साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा व मंदिरांचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला आहे. काय मग कधी येताय नरंद्याच्या नागनाथांचे दर्शन घ्यायला? कारण असं म्हटलं जातं, येथे पाच अमावस्या तुम्ही जर नागनाथांचे दर्शन घेतलात तर तुमच्या मनातील सर्व समस्या दूर होतात. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असली तर ती पूर्ण होते. आणि हो, येथे दर्शनाला येताना जर तुम्ही थोडी वाळू घेऊन आलात तर येथे मुख्य मंदिरात ती वाळू मंत्रून दिली जाते. असं म्हणतात, ही वाळू जर तुम्ही तुमच्या घराच्या सभोवती टाकलीत तर घरात नकारात्मक शक्ती येत नाही. शिवाय तुमच्या इथे जर सापांचा वावर असेल तर साप तेथून निघून जातात.
असा खूप मोठा या नरंद्याच्या नागनाथांचा महिमा आहे. तुम्ही जर कधी कोल्हापूरला आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. हे मंदिर कोल्हापूरपासून अठरा किलोमीटर तर हातकणंगलेपासून सात किलोमीटर अंतरावर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशीच धार्मिक स्थळे आणि आध्यात्मिक गोष्टी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.